नमस्कार सगळ्यांना. आज पुण्यात खूपच पाऊस चालू आहे. तर चला म्हटलं थोडा शूट करावा, कारण पावसाचा व्हिडिओ बनवला नाही तर आणखीन काय बनवायचं. म्हणून म्हटलं चला पावसाचा आज व्हिडिओ बनवूया. खूपच पाऊस पडतोय आमच्या साईडला, बघू शकता तुम्ही. एक 10 मिनटं झालं रस्त्याला पाणी किती आहे, पाऊस येतोय. आणि मी खिडकीतूनच हा व्हिडिओ बनवते. एकदम असं ना पावसाचं पाणी कसं पडतंय बघा बरं, गमल्यामध्ये उडून येते. आणि या साईडला एकदम असं जम्मू काश्मीरला वातावरण असतं ना असं आहे, एकदम धुकं पण आणि पाऊस पण आहे ना, असं वाटतं बघ. आणि पावसाला ती खूप छान झालं, कारण ना तिथं पाठीमागं खड्डा आहे ना, त्या खड्ड्यातलं पाणी संपलेलं. आणि त्या खड्ड्यात पाणी असलं ना मग आमच्या बोरला पण भरपूर पाणी येतं. त्यामुळे पाऊस तर पाहिजे. खूप छान वाटते आज पाऊस पडल्याबद्दल. म्हणजे थोडा थोडा शूट करावा. हे बघा चिमण्यांचं घरटं आहे ना, त्याच्यात पाणी गेलंय थोडं. साहेब पण चालले आमच्या ड्युटीला. बाय बाय करा सगळ्यांना. तर साहेब चालले ड्युटीला आणि पाऊस पण भरपूर येतोय. चला म्हटलं थोडा वेळ शूट करावा. तर तुमच्या इथं कुठे कुठे पाऊस पडतोय नक्की सांगा मला. आमच्या एरियात तर खूप पडतोय पुण्यामध्ये. तर खिडकीतून करते त्यामुळे माझा कॅमेरा सेट होत नाही आहे. आणि असा एकदम 1-1.5 महिना झाला पाऊस पडलाच नव्हता. हा 1.5 महिन्यातून पडलेला पाऊस आहे, त्यामुळे खूप छान वाटते. तर तुमच्याकडे कुठे कुठे पाऊस पडतो नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.